न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. HIMAYATNAGAR शहरामध्ये नगरपंचायत रण नगरपंचायत निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे, तरी आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनाचे उमेदवार आहेत वार्ड क्रमांक दहाचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत या नगरपंचायतीमध्ये उतरण्याचं कारण आणि येणाऱ्या काळामध्ये ते कोणकोणत्या मुद्द्यावर नगरपंचायत निवडणुकीमध्ये काम करणार आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगणार एकंदरीत?
वार्ड नंबर दहामध्ये मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. माझी नि निवडणूक निशाणी आहे मशाल. आता वार्ड नंबर दहामध्ये एकदम छोट्या छोट्या मूलभूत सुविधांचा सुद्धा अभाव आहे. या याच्यामध्ये पाण्याची टंचाई, पाण्याची व्यवस्था नाही आहे, नळाची व्यवस्था नाही आहे, त्याच्यानंतर रस्ते बरोबर नाही आहेत. वार्डामध्ये एक सुद्धा नालीचं बांधकाम मागच्या नगरपालिकेच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं त्याच्यानंतर वार्ड नंबर दहामध्ये एकदम लास्टच्या टोकाला जे आहे तिथे एक घराचा प्रश्न आहे. त्या घ गा त्या जागेवर लोक जे आहे जवळपास एक पन्नास साठ वर्षापासून राहतात. त्यांचा नमुना नंबर आठचा विषय जे आहे मागच्या नगरपंचायतच्या पण नगरसेवकांनी हे केलं आहे, सॉल्व्ह केलेलं नाही आहे आणि अजून पण तेच प्रश्न जे आहे ते प्रश्न तसाच कायम आहे. यावेळी आम्ही आम्ही ज्यावेळी मी निवडून आल्याच्या नंतर वार्ड नंबर दहाचा जे नमुना नंबर आठ त्रेचाळीसचा जे प्रश्न आहे ती जागा त्यांच्या नावावर करून देण्याची देण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. आणि वार्डामध्ये रस्ते, नाली, साफसफाई, साफसफाईचं म्हणजे एकदम निव्वळ एकदम दुर्गंधी आहे पूर्ण वार्डामध्ये. साफसफाईचा प्रश्न एवढा मोठा आहे की इथं कचऱ्याची गाडी येत नाही आहे. कचऱ्याची गाडी आलं तर मोजक्या एका एखाद्या दोन घरचा कचरा उचलून ते नेत आहेत. फक्त फोटो काढण्यापुरतं त्यांचं काम चालू आहे. मागच्या वेळी मी दोन हजार सोळाला उभा होतो मागच्या वेळी, त्यावेळी मी अवघ्या थोड्याशा मतांनी माझा पराभव झाला होता. आणि मागच्या वेळी जे काँग्रेसचा नगरसेवक माझ्या विरुद्ध निवडून आलेले त्यांनी सहा महिन्यामध्येच गाव सोडून नांदेडला स्थलांतरित झाले. त्याच्यामुळे त्यांनी वार्ड पूर्ण वाऱ्यावर सोडून दिला होता. आता मला या वार्डामध्ये सुरुवातीपासून छोट्या छोट्या कामापासून सुरुवात करावी लागणार आहे आणि मी जे आहे या वार्डाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
सर, एकंदरीत तुम्ही नगरपंचायत निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून उभे आहात, तरी माननीय खासदार साहेब या भागामधून राजेश पाटील आष्टीकर आहेत, त्यांची साथ तुम्हाला कशा प्रकारे लाभणार आहे या निव- निवडणुकीमध्ये आणि त्यांचा काय तुम्हाला फायदा दिसून येतो?
खासदार साहेबांनी आम्हाला पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. खासदार साहेबांनी पूर्ण प्रत्येक छोट्या छोट्या प्रश्नावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. खासदार साहेबांचा प्रत्येक वेळी वेळोवेळी मोलाचा मार्गदर्शन आम्हाला आहे. आता उद्याच अठ्ठावीस तारखेला खासदार साहेब HIMAYATNAGAR इथे येणार आहेत. आम्ही प्रत्येक डोर टू डोअर आमचे जिथं जिथं उमेदवार उभे आहेत त्या जागेवर डोर टू डोअर आम्ही भेटी देणार आहोत.
तर आपल्यासोबत वार्ड क्रमांक दहाचे भावी नगरसेवक उमेदवार यां होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना पक्षाकडून, त्यांच्याकडून जाणून घेतलं येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकी कोणकोणत्या मुद्द्यावर ते लढवत आहेत.